नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकतीच आपण मिशन maha TET 2024 पर्व दुसरे ही सिरीज चालू केली आणि या सिरीज अंतर्गत आपण विविधपूर्ण व वैशिष्ट्यपूर्ण असे व्हिडिओज पाहत आहोत. आत्ता पर्यंत आपण TET कोण द्यावे, कोणी देऊ नये, TETची बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत माहिती, how to crack TET in first attempt, त्यानंतर TETच्या पेपरची इन्फॉर्मेशन, पेपरचा सिलेबस काय आहे तो पाहिला. मग त्यानंतर आपण एक नवीन सिरीज चालू केली जी की मिशन maha TET 2024 पर्व दुसरे याच्या अंतर्गतच सब्जेक्ट वाईज सिलेबसची ही सिरीज पाहिली. त्याच्यामध्ये एक प्लेलिस्ट बनवली की त्याच्यामध्ये 7 सब्जेक्ट सांगितले, प्रत्येक विषयानुसार त्याचा सिलेबस सांगितला. त्यानंतरच आपण मिशन maha TET 2024 पर्व दुसरे याच्या अंतर्गतच एक नवीन सिरीज चालू केली जी की आहे सब्जेक्ट वाईज टिप्स, म्हणजे जो काही विषय आहे त्याच्यानुसार महत्त्वपूर्ण टिप्स. याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत मराठी पाहिलं, मानसशास्त्र पाहिलं, गणित पाहिलं, इंग्लिश पाहिलं. त्यातल्या त्यात पेपर 1साठी परिसर अभ्यासमधील विज्ञान व पेपर 2साठी जो काही विज्ञान आहे याच्या विषयाच्या महत्त्वपूर्ण टिप्स पाहिल्या. तर आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण परिसर अभ्यास या विषयासंदर्भात महत्त्वपूर्ण टिप्स पाहणार आहोत, म्हणजे जे की तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळतील याच्यासाठी असेल. म्हणजे कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मार्क व जास्तीत जास्त अभ्यास कसा करावा याच्या संदर्भात काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, ते आपण आता आजच्या या व्हिडिओमध्ये पाहू. तर एक गोष्ट लक्षात घ्या, पेपर 1ला परिसर अभ्यास हा विषय 30 मार्कासाठी आहे. मग हे 30 मार्क जे आहे ते 30च्या 30 पैकी 25 ते 26 मार्क कसे घ्यायचे याच्यासाठी आपण आता महत्त्वपूर्ण टिप्स पाहू. पण त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की परिसर अभ्यास म्हणजे नुसता परिसर अभ्यास नाही आहे. याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, विज्ञान आहे आणि पर्यावरण आहे, असे 4 विषय इन्क्लूड असतात. मग या इतिहासामध्ये तुम्हाला नागरिकशास्त्रही येतं आणि राज्यशास्त्रही येतं, भूगोलामध्ये तुम्हाला अर्थशास्त्रसुद्धा येतं आणि विज्ञानामध्ये तर सगळ्या शास्त्रांचा अभ्यास मिक्स असतो. पण हे आपल्याला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवायचे याच्यावर फोकस करायचे. तर आता सर्वात महत्त्वाची टिप ही आहे की परिसर अभ्यासमध्ये 30च्या 30 मार्क घ्यायचे असतील किंवा 30 पैकी जास्तीत जास्त 25 ते 26 समजू आपण, तेवढे काही 30 मार्क नाही, 30 पैकी 30 म्हणून 25 ते 26 मार्क घ्यायचे असतील तर एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या परिसर अभ्यासासाठी कोणताही क्लास लावायची अजिबात आवश्यकता नाही आहे. तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आणि परत एकदा वारंवार सांगतो की परिसर अभ्यासासाठी कोणताही क्लास लावू नका. जर चुकून माकून माणूस हा चुकीचा पुतळा आहे, त्याच्याकडून चुका होत असतात, तशीच चूक तुमच्याकडून झाली असेल आणि परिसर अभ्यासासाठी क्लास लावलेला असेल तर तुम्हाला हात जोडून विनंती करतो मित्रांनो, त्या क्लासमधलं परिसर अभ्यास या विषयासाठी काहीच वाचू नका. का वाचू नका त्याचं कारण तुम्हाला नंतर कळेल. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की मार्केटमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा याच्यासाठी विविध ठोकळे उपलब्ध आहेत, ते ठोकळे तर चुकून सुद्धा घेऊ नका. याचा अर्थ असा होईल, तुम्ही एक भला मोठा धोंडा घेत आहात, तो स्वतःच्या पायाला बांधत आहात आणि विहिरीमध्ये उडी मारत आहात किंवा खड्ड्यामध्ये उडी मारत आहात किंवा पर्वतावरून डोंगरावरून खाली स्वतः उडी मारत आहात, असा त्याचा अर्थ होतो. का? कारण या ठोकळ्यामधून तुम्हाला काहीही फायदा होणार नाहीये आणि ह्या ठोकळ्यातलं तर एका मार्काचं सुद्धा येत नाहीये. 1-2 मार्काचं आलं तर त्या निव्वळ योगायोगाच्या गोष्टी असू शकतात. आता महत्त्वाची गोष्ट, आणि मार्केटमध्ये परिसर अभ्यास या नावानं सुद्धा पुस्तकं फिरत आहेत, तर ते सुद्धा घेऊ नका, याच्यातून तुम्हाला तीळ मात्र फायदा होणार नाहीये. आणि महत्त्वाची तिसरी टिप ही आहे की तुम्ही कोणत्याही क्लासेसचे कुठलेही टेस्ट सिरीज परचेस करू नका, जे की असतील परिसर अभ्यासासाठी, तर या टेस्ट सिरीज परचेस करू नका, याच्यातून काहीही फायदा होणार नाही. कारण चौथी टिप हीच आहे की सिलेबस माहिती असायला हवा. अगोदर तुम्हाला स्वतःला सिलेबस माहिती नाही आहे, त्या क्लासेसवाल्यांना सुद्धा सिलेबस माहिती नाही आहे. हां, परिसर अभ्यास, चला परिसर अभ्यासमध्ये काय आहे, विज्ञान आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, याच्यावर आधारित प्रश्न असतात. अरे घे रे इतिहास, तो इंग्रजांचे भारतात आगमन, इंग्रज भारतातून गेले, आधुनिक भारताचा इतिहास, गांधी युग, नेहरू युग, टिळक युग, मग पुन्हा सुभाषचंद्र बोस, 1857चा उठाव, झाशीची राणी, मग पुन्हा इंग्रज भारतातून कसे गेले, मग इंग्रजांनी भारतात आक्रमण कसे केले, मग भूगोलाच्या संदर्भात काय, भूगोल ह्या कडेपासून त्या कडेला, जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत चेन्नई एक्सप्रेससारखं त्यांनी सगळं सांगून टाकतात आणि परीक्षेला त्याच्यातलं काहीच येत नाहीत. नद्याचा उगम, ही नदी इथून उगम पावली, ती नदी तिकडून नदी पाहिली. हा आहे महाराष्ट्राचा नकाशा, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे जिल्हे भरा, महाराष्ट्राचे तालुके भरा, मग त्याच्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठलं पीक येतं असलं सगळं भरत भरा. नदी प्रवाह हे घे नकाशा, त्याच्यामध्ये नदी भर, ही नदी इथून तिथं जाते आणि ही नदी महाराष्ट्राच्या बाहेरून जाऊन दुसरीकडे जाते. भारताचा भूगोल घे, भारताचा भूगोल ह्याकडचं त्याकडला भारताचा भूगोल शिकवतात आणि आपल्या परीक्षेला ह्याच्यामध्ये काय येतं, ठणठण गोपाल, काहीच येत नाही.
खाया पिया कुछ नाही, क्लास तोडा बाराना, अशी गत होऊन जाते. आणि मग आपण विचार करत बसतो, च्या मायला आपण इथं एवढं मोठ्या क्लासमध्ये पैसे खर्च केले आणि परीक्षेमध्ये ह्याच्यामधलं काहीच विचारलं नाही आणि आपल्याला परीक्षेमध्ये 30 पैकी काय मार्क पडले, 4 पडले आणि 5 पडले आणि जास्त 9 मार्क पडले. मग झाली सत्यानाश, TET नापास. मग पुन्हा पुढल्या वर्षी 2 वर्षे TETची वाट बघायची. असल्या गोष्टी होतात. याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला परिसर अभ्यास नेमका काय आहे, कोणता विषय किती मार्काला आहे आणि त्याच्यात कोणता सिलेबस आहे हा जाणून घेणं गरजेचं असतं. याच्यासाठीच आपण मागं सिलेबस वाईज प्लेलिस्ट टाकली होती, त्याच्यामध्ये अर्धा तास बोंबलू बोंबलू सांगितलेलं आहे मी की परिसर अभ्यास हा आहे, त्याच्यामध्ये विज्ञानाचा हा सिलेबस आहे, इतिहासाचा हा आहे आणि भूगोलाचा हा आहे. आणि याच्यासाठी काय आवश्यकता आहे, फक्त आणि फक्त पाठ्यपुस्तकं, शालेय पाठ्यपुस्तकं जे की महाराष्ट्र शासनाचे आहेत, याच्याशिवाय तुम्ही दुसरं काहीही वाचू नका. हेच आपल्याला तारणहार आहेत, हेच आपलं भविष्य उज्ज्वल करू शकतात. आता लगे याच्यामध्ये असं, अरे काय सांगा लागलं हे, चौथी पाचवीचे पुस्तकं वाचू का मी, आठवी नववीचे वाचू का, मी MA B.Ed केलेलं आहे, मी 30 मार्क खान आहे. वाचायचे नसतील वाचू नका, तुम्ही TETमध्ये नापास व्हा. एक गोष्ट लक्षात घ्या, जे काही परिसर अभ्यास आहे, परिसर अभ्यासमध्ये शालेय पाठ्यपुस्तकाच्या बाहेर एकही प्रश्न नसतो म्हणजे नसतोच. जरी एखादा दुसरा आला तर तो जनरल नॉलेज बेस असतो, पण जवळजवळ 99.99% हे प्रश्न शालेय पाठ्यपुस्तकावर आधारित असतात म्हणजे असतात. तर आता जो काही सिलेबस आहे तो विज्ञानामध्ये 6 ते 7 मार्क आहेत आणि तो फक्त जुनं तिसरी ते आठवीचं विज्ञान वाचा, क्लिअर होऊन जाईल. त्यानंतर नवीन सहावी ते आठवीचे पुस्तक आहेत एवढं वाचा. परिसर अभ्यास विज्ञान 6 ते 7 मार्क क्लिअर. त्यानंतर भूगोल, जे की जुन्या अभ्यासक्रमाचं चौथी ते सातवी, चौथीला आहे आपल्या महाराष्ट्राचा भूगोल आहे, पाचवीला भारताचा भूगोल आहे, सहावीला आशियाचा भूगोल आहे आणि सातवीला खंडाचा, मग युरोप खंडाचा आहे, मग पुन्हा जे काही आफ्रिका खंड आहे, हे वेगवेगळ्या खंडाचा तुम्हाला आठवीपर्यंत अभ्यास सातवीला होईल आणि त्याच्यानंतर आठवीला ऑस्ट्रेलिया युरोप खंडाचा आहे. हे एवढं सगळं आठवीपर्यंतचं भूगोल करा, जे की जुनं आहे. मग आता वळू इतिहासाकडे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की चालू अभ्यासक्रमाचे भूगोलाचे पुस्तकं वापरायचे का? त्याला तिकडंच हे करायचं, त्याला फिरकून सुद्धा बघायचं नाही, कारण तुम्ही का चौथीपासून आठवीच्या जुन्या भूगोलाचा अभ्यास केला, मोर दॅन सफिशियंट आहे. याच्या बाहेरचा आपल्या परीक्षेला विचारतच नाहीत. मग आता जे काही तुम्हाला नवीन भूगोलाचे आहेत सहावीपासून पाचवी सहावी सातवी, ते ऑलरेडी तुम्हाला तिकडं जुन्या अभ्यासक्रमामध्ये त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने उत्तमरित्या आणि त्याच ह्याच्यावर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. जो काही आता इतिहास आहे, इतिहाससुद्धा तुम्हाला चौथीपासून आठवीपर्यंत करावा लागेल. आता चौथीला परिसर अभ्यास आहे, एक वेगळं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये शिवरायांचा इतिहास येतो. त्यानंतर पाचवीला जुन्या अभ्यासक्रमामधले आधुनिक भारताचा इतिहास आहे. आता नवीन अभ्यासक्रमामध्ये असे घडलो आम्ही ते की अश्मयुगीन वगैरे आहे, ते तर आपल्याला जुन्या अभ्यासक्रमामध्ये पाचवीमध्ये सुद्धा मिळून जातं. मग सहावीला नवीन पुस्तकसुद्धा केलं तर चालतं, पण सातवीचं जुन्या अभ्यासक्रमाचं पुस्तक करावं लागतं, त्याच्याशिवाय पर्याय नाही. इतिहासासाठी जुना अभ्यासक्रम नवीन अभ्यासक्रम याची सांगड घालावीच लागते, पण भूगोलाला नवीन पुस्तकं नाही वाचले तरी चालते. हे असं आहे, तुम्ही एवढं जरी उकळून पिलात तरी चालतं, पण एवढे लक्षात घ्या, परिसर अभ्यासमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स घ्यायचे असतील तर तुम्हाला शालेय पाठ्यपुस्तक हे उकळून प्यावे लागते, डोळ्यात तेल घालून ते वाचावे लागतील, ओळ ना ओळ महत्त्वाची आहे. मग आता आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट की एकदम जबरदस्त की तुम्ही जुने पेपर वाचा, 2013 पासूनचे आत्तापर्यंतचे हे पेपर वारंवार वाचा, सगळे पेपर असे समोर घ्या, सगळे प्रश्न असे समोर घ्या, किंवा 2013चा पेपर 2021चा सगळे पेपर समोर घ्या, ज्याच्यामध्ये शिवरायांबद्दल प्रश्न विचारला आहे, दुसऱ्या कुठं परीक्षेमध्ये शिवरायांबद्दल प्रश्न विचारला आहे तो बघा, काहीतरी फरक जाणवतो. प्रश्न तेच आहे, उत्तर तेच आहेत, पण त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी फरक जाणवतो, कुठेतरी शब्दाची अदलाबदल करून प्रश्न फिरवले आहेत, एवढंच केलेलं असतं, फक्त प्रश्न फिरवतात आणि मोस्ट ऑफ the time तेच क्वेश्चन रिपीट होत असतात. त्यासाठी 2013 पासून ते आत्तापर्यंतचे 21 पर्यंतचे प्रश्न पत्रिका ते वाचा आणि त्याचा अभ्यास करा. त्यासाठी मी सांगितलं की कुठल्याही क्लासेसची टेस्ट सिरीज लावू नका, त्या टेस्ट सिरीजपेक्षा 2013 पासून आत्तापर्यंतच्या प्रश्नपत्रिका हे आपल्याला हे आहेत, सागर आहेत, महासागर आहे, एवढं सुद्धा केलं की बस परिसर अभ्यासमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळून जातात. आता सर्वात महत्त्वाचं, आता जर तुमच्याकडे जुन्या अभ्यासक्रमाचे पुस्तकं नसतील आणि परीक्षेला तेच विचारणार आहेत, काळजी करू नका. याच्या संदर्भात आपण सर्व विषयाच्या सर्व इयत्तेनुसार आपण नोट्स टाकणार आहोत, जे की असतील प्रिंटेड स्वरूपात. आता ह्या नोट्स आपण सध्या PDF स्वरूपात सुद्धा अवेलेबल करून दिलेले आहेत. कुठल्या? तिसरी ते आठवी जुनं विज्ञान हे प्रिंटेड स्वरूपात आहेत. पूर्वी आपण हस्तलिखित स्वरूपात ते अवेलेबल करून दिलं होतं PDF स्वरूपात, पण ते 51 रुपयाला होतं आणि ते अक्षराचा प्रॉब्लेम, माझं अक्षर खूप सुंदर आहे ते तुम्हाला अक्षर समजत नव्हतं. मग मी काय केलं, प्रिंटेड स्वरूपात टाईपरायटरकडून टाईप करून त्याच्यामध्ये चुका बिका दुरुस्त करून सर्व करून एकदम डिझाईन बिझाईन करून वाचल्या, एका क्षणामध्ये एकदा वाचले की बस पुन्हा वाचायची गरज लागू नये अशा स्वरूपामध्ये नोट्स तयार करून ठेवल्या. आणि त्या तिसरी ते आठवीच्या विज्ञानाच्या जुन्या विज्ञानाच्या नोट्स तयार करून ठेवल्या. त्याचे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला देणार आहे, त्याला वेळ लागेल, पण त्याची PDF स्वरूपात PDF केलेली आहे.
ती तुम्हाला परचेस करायची असेल तर ते करू शकता. ते तुम्हाला 71 रुपयाला पडेल, जास्त काही नाही आहे. मग पुन्हा परिसर अभ्यासची एक वेगळी PDF आहे, त्याच्यामध्ये चौथीचा शिवरायांचा इतिहास सुरुवातीपासून शेवटपर्यंत तेवढा इतिहास जरी केला तर शिवरायांबद्दल जेवढे काही प्रश्न पडतात ते तेवढे आहेत. त्याच्या बाहेरचं कुठला शिवरायांबद्दल आपल्या परिसर अभ्यासला किंवा सामाजिक शास्त्रामध्ये शिवरायांबद्दल प्रश्न हे त्याच्या बाहेरचा येणार नाही आहे. मग त्याच्यामध्येच पाचवीला आहे परिसर अभ्यासमध्येच असे घडलो आपण हे आहे. मग त्या परिसर अभ्यासमध्ये विज्ञानाचे सुद्धा घटक आहेत, मग पुन्हा भूगोलाचे सुद्धा घटक आहेत. हे अशी एक परिसर अभ्यासची आपण PDF बनवली आहे. म्हणजे परिसर अभ्यास हा तिसरीपासून पाचवीपर्यंत आहे. ह्या परिसर अभ्यासवर आपण एक PDF बनवलेली आहे. त्या PDFची किंमत सुद्धा 71 रुपये आहे. आणि आता त्याच्यापेक्षा आणखीन एक महत्त्वाची एक PDF आहे जी की आहे भूगोल. कुठला भूगोल? जगाचा भूगोल. जगाचा भूगोल हे की आपल्याला पेपर 1ला सुद्धा प्रश्न असतात आणि पेपर 2ला सुद्धा प्रश्न असतात. मग ही सुद्धा PDFची किंमत आहे 71 रुपये. मग आता या जगाच्या भूगोलमध्ये 21 चॅप्टर आहेत. आशिया आहे, आफ्रिका आहे, युरोप खंड आहे, जर्मनी आहे, इटली आहे, ऑस्ट्रेलिया आहे, मग ह्याच्यामध्ये जपान आहे, चीन आहे, सर्वच्या सर्व ह्याची आपण माहिती दिलेली आहे. जगाच्या भूगोलवर पेपर 2ला प्रश्न असतात, पेपर 1ला सुद्धा प्रश्न पडू शकतो किंवा पडतातच. ही सुद्धा PDF 71 रुपयाला आहे. ज्यांना घ्यायची असेल त्यांनी घ्या, नसेल तर घेऊ नका. आणि प्रश्न पडला असेल की ही PDF कशी घ्यायची, तर काही नाही आहे, इथं स्क्रीनवर नंबर दिसत असेल 8999653815 किंवा 9970961144. इथं स्क्रीनवर नंबर दिसत असेल, ह्याच्यावर तुम्ही फोनपे करा, जीपे करा. विज्ञानची तिसरी ते आठवी PDF 71 रुपये, परिसर अभ्यासची PDF 71 रुपये आणि जगाचा भूगोल ही PDF सुद्धा 71 रुपये. हे परचेस करू शकता. प्रत्येक PDFची किंमत ही 71 71 रुपये आहे. हे तुम्ही फोनपे करा, जीपे करा, ते सक्सेसफुल झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा. व्हॉट्सअपला सेंड केल्यानंतर मी तुम्हाला ती PDF देईल, त्याचा पासवर्डसुद्धा देईल आणि प्रत्येकाला PDF ही एक वेळेसच भेटेल. आणि जर ती PDF तुमच्याकडून डिलीट झाली, पासवर्ड डिलीट झाला तर याची जिम्मेदारी माझी नाही. आणि जर का तुम्ही जर PDF forward वगैरे करत असाल तर अशा गोष्टी करू नका, कारण त्याला AI protection दिलेलं आहे, पासवर्ड आहे. तुम्ही फॉरवर्ड केला तर ती करप्टसुद्धा होऊ शकते. मग करप्ट झाल्यावर माझी जिम्मेदारी नाही आहे. त्यामुळं सांगतोय, तुमचा वेळ स्वतःचा फायदा करून घ्या, दुसऱ्याचा फायदा करण्याच्या नादात जाऊ नका. तर ठीक आहे, परिसर अभ्यासबद्दल एवढ्याच महत्त्वाच्या गोष्टी होत्या. आणि ज्यांना ह्या नोट्स घ्यायच्या नसतील त्यांनी काळजी करू नका, याच्या नोट्सवर आधारित आपण व्हिडिओज टाकणार आहोत, पण त्याला वेळ लागेल. किती वेळ लागेल ते सांगू शकत नाही आहे, कारण प्रत्येक विषयाच्या प्रत्येक चॅप्टरच्या ह्या आपल्याला व्हिडिओ बनवून नोट्स टाकायला वेळच लागेल. पण सध्या आपण ह्या तीन PDF launch केलेले आहेत. जुनं तिसरी ते आठवीचं विज्ञान, परिसर अभ्यास आणि जगाचा भूगोल. मग याच्यानंतर आपण टप्प्याटप्प्याने सर्व PDF हे लॉन्च करत जाऊ. सगळं रेडी आहे, सगळं मटेरियल रेडी आहे, पण सध्या जेवढं देतोय तेवढं घ्या. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट नाही केलं तर कोणत्याही व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येणार नाही. त्यासाठी ऑल व्हिडिओज नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे नोटिफिकेशन बेल ऑन केल्यानंतर ऑल सिलेक्ट करा, म्हणजे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला याचा फायदा होत आहे तर तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा याचा फायदा घेऊ द्या. फक्त नोट्स त्यांना शेअर करू नका, नोट्स त्यांना फॉरवर्ड करू नका जर तुम्ही परचेस केल्या असतील तर, पण व्हिडिओ शेअर करायला काहीही हरकत नाही आहे. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.